ह्याच्यावरनं लिंबू उतरून टाकते का हे टेलर घरात? हे असलं टेलर असल्यामुळे का नाही लय अवघड काम आहे.
ते मिशनवरच्या टाकेत आहे.
होय कांबळे, ही बहिणी टेलर असले तर लय नुकसान आहे.
ए, कशाच आहे काय?
त्या साड्याचं काय करणार? गो गोमाता आली, चपाती घेऊन ये जरा, घेऊन ये घेऊन ये.
काय हे
नाही जरा थांब घ्या का नाही. गोमाता आहे. हाय खाय काय करते?
काय करते?
मारत नाही ती. हाय हॅलो गुड मॉर्निंग भावानो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि अलीकडं अलीकडं तुम्हाला तर माहीत आहे थंडीचं प्रमाण एवढं भयंकर वाढलं आहे, त्याच्यामुळं काय झालं, मला दोन दिवस डोकं, सर्दी, खोकला याला अजिबात बोलायलाच येत नव्हतं. म्हणून म्हटलं जरा थोडा दोन दिवस आराम केला आणि आता थोडं थोडं जरा थोडं बरं वाटायला लागले. तरी पण जरा थोडं घशात खवखव आहे आणि सर्दी पण आहे जरा, थंडीच लय झाली. बघा आजीसुद्धा वैतागली थंडीनं. घरातच बसायचं घ्यावा, घरातच बसायचं, नाही तर मग ते काय होतंय थंडीनं अजून डोकं दुख, सर्दी, ताप, खोकला. काय करणार आहे कांबळे? शेंगाच्या पोळ्या?
शेंगाच्या नाही, पोळ्याच नाही, पोळ्या तर संक्रांती,
मग कशाच्या? मग शेंगा हे करायला लागली. सकाळ सकाळ म्हणलं आता कांबळे ताई आपल्याला शेंगाच्या पोळ्या करतील, पण पाक आपला मूडच खराब केला. मला शेंगाच्या पोळ्या लय आवडत्या त्या, आणि म्हणलं शेंगाच्या पोळ्या करायसाठी शेंगा बारीक करायला लागली काय की वाटलं मिक्सरमध्ये, पण घेवड्याच्या शेंगासाठी कूट करायला लागली बिचारे. जाऊ द्या, नेक्स्ट टाइम कधी तर कर.
संक्रांतीला पोळ्या.
सक्रात अजून लय लांब आहे, अजून पुढचं वर्ष यायचं आहे. अजून किती दिवस कमी आहे माहीत आहे का? सात आठ दिवस तर कमी आहे आता नवीन वर्ष यायला. कांबळे, आज सकाळ सकाळ तुमच्या बहिणीचा प्लॅन कसा Fail केला मी. शेळ्या चपात्याचा नाद होता कापण्या करून घालायचा, गैल्या टाकल्या सकाळ सकाळ. <laughs> चार पाच चपात्या राहिल्या होत्या. शेंगाचा कोट गोळ आणायच्या तयारीत होती काय. <laughs> चला आज भावाला आज कापण्या करून घालूया आपण. माझ्या काही लक्षात नसते होय, ताज्या ताज्या कापण्या करायच्या पिठाच्या, शिळ्या चपात्याच्या कापण्या घालायचा नाद होता काय. मी माझा तुम्हाला काय वाटलं, माझं लक्ष नसतंय?
एकच
<laughs> माझं लक्ष नसते वाटतंय. शिळ्या चपात्या म्हणजे पोटात कुटकुट कुटकुट करावा,
आई वरडते का इशारा चपात्या.
काय चांगलं लागतंय. शिळ्या चपात्या कापण्या चांगल्या लागते ते काय. शेंगाच्या पोळ्या करते म्हणली होती, कुटाचा पोपट बनवला आज आपल्या सकाळ सकाळ पोपट. कुटाचा <coughs> गेवड्या गेवड्यात कुट टाकायला करायला लागली. <coughs> बरं झालं वाचलं, नाही तर भाकरीच्या आज कापण्या खायला भेटल्या असते आपल्याला. काय नशीब, लक्ष असलं पाहिजे हो, घरात लक्ष असलं पाहिजे, नाहीतर मग <coughs> तसं काही ताजं ताजंच भेटतंय आपल्याला. तरी पण एखाद्या वेळेस असं प्लॅन असतंय ना गपचिप गपचिप, त्याच्यामुळे लक्ष ठेवायचं, नाहीतर बहिणी आपल्याला मग शिळ्या चपात्याच्या कापण्या खाऊ घालते. <laughs> लय हुशार आहे. कसला कप आहे ते?
नवीन कप आहे
नवीन कप आहे चहाचा.
छान.
तुला माहित आहे का असलं नळका असतंय?
हा नाही आले की चहा घेऊन लवकर
<laughs> नळका असं हे कप कप हे कप वाटत नाही, कपासारखं वाटत नाही. कशावर मिळालंय?
आणलाय ती विकत पन्नास.
किती रुपयाला? फक्त पन्नास रुपयाला.
हा
बरं आहे की यार, काचच आहे बघ. ह्याच्यावरनं लिंबू उतरून टाकते का हे टेलर घरात? हे असलं टेलर असल्यामुळं का नाही लय अवघड काम आहे.
ते मिशनवरच्या टाकेत आहे का बघ, ट्रंक मध्ये आहे का बघ.
होय कांबळे, ही बहिणी टेलर असले तर लय नुकसान आहे.
ए, कशाच आहे काय?
त्या साड्याचं काय करणार?
काढू नको बाबा.
ते हे कुठं आहे वाकडं वाकडं साडी?
ते तसंच की, तसंच की.
बघितलं का भावानो, ही बहिणी अशा असते ते बघा.
हा?
टेलर आहे ते आहे. आता हे पदर घेऊन
ए, कुठं आहे का साडी?
काय काय
साडी कट करायला लागली आता जम्पर शिवायला.
आणि
साडे कोणाची?
लय अवघड गोष्ट आहे.
त्या ताईने दिलेलं ट्रक मध्ये बघ बरं.
आहे आहे टेलर बघितला का, पदर घेऊन स्वतः नीट करायला लागले साडी.
हम्म, चांगलं दिसतंय.
जम्पर शिवते काय की आता. पैसे देत जावं का बिचारे टेलरला घरच्या.
पैसे देत नाही, फुकट जंपर शिवायचं.
नंबर वन टेलर आहे, एक नंबर.
अजून एक
हीच कापड तर काय घ्यायचं?
हेच साडी घेतली पदर आणि त्यानंच पाडायला लागली. घर बसले बघितले का हे अशा पोरी काम करते तेव्हा घर बसले चांगल्या चांगल्या साड्या फाडते त्या, जम्पर शिव कुठे ड्रेस शिव.
गिरायकाचा आल्यावर नेसून बघायचं.
गिऱ्हाईकचं गिऱ्हाईकचं सोड, घरातल्या सगळ्या साड्या संपून गेले ते ह्यांच्या ह्यानं ड्रेस शिवून जम्पर.
बाकी कुठं आहे ती साडी?
हाय हाय,
गिऱ्हाईक बाहेरचं सोड, गिऱ्हाईकचा आपला टेलर असला असता तर झालं असतं.
त्या टरकमध्ये आहे बघ. ती बी कापते का?
हेच करा आज दिवसभर, साड्या सगळ्या चांगल्या चांगल्या साड्या कापून टाका सगळ्या.
जंपर चोवीसशे रुपये जा जा.
नाद खुळा कांबळे ताई वरच्यावर बघा कसल्या स्टाईल मारायला लागले नाही का. आउटर घेतलं म्हणून आउटर सगळा चालण्याचा एक नंबर दिसर, एक नंबर. पण हे वाटत नाही बरं का, एवढ्या एवढ्या मोठ्या लेकरांची आहे आहे जावा यायचा टाइम सुन यायचा टाइम, तरी पण केवढी बारकी दिसते बघा.
अयो
चालण्याचा आउटर बघितलं का कांबळे, एक नंबर.
अवतार
कसा घेतलाय स्वेटर आउटर, नुसता स्टाईल मारते ती, एक नंबर.
ते काय आले
बघितलं काय आउटर बघितलं का आउटर?
लय कपडे झाले की बा.
पुरुषी बघा सगळ्या आउटर घेऊन नुसतं एक नंबर केले ती काम. केवढी आहे ती ती सगळी ती भांडी बघ कांबळे, ती भांडी बघ आपली किती झाली.
काय करावं,
भांडी कपडे भांडी कपडे लय झालं.
त्याचं काय साडी कपडे लय झाले. ए तसं काय बॅगेत फ्लावर आहे, दिसलं का?
दिसलं हे. आता काय करते ते भात आहे ना, भात भाकर भाकर लावून भात खाते आता बघा.
इकडं भाजी आहे.
फोडणीचा भात आहे.
हा. भात खाते काय की आता? हो वाचला. तिकडं केसाची स्टाईल बघ की आवाज ते, केसाची स्टाईल बघ की कशी आली. हे बघ किती वाकली बघ की.
हम्म.
अजून थंडी गेली नाही काय आवाचे? आज सकाळपासून काय खाल्लं नाही काय कांबळे, एवढी गडबड करायला? काय काय केले?
पाय करून खावा.
फोडणीचा भात दिसायला लागला. होय कांबळे, फोडणीचा भात अजून काय आहे ते?
हा फोडणीचा भात, घेवड्या शेंग आणि फ्लावर, वरण लाडू, वरण तोंडी लावाय लाडू.
गेवड्याची शेंग, भोपळा, फ्लावर, वरण लाडू. म्हणजे लाडू काय केलाय काय? ए कांबळे, गो गो माता आली, चपाती घेऊन ये जरा, घेऊन ये घेऊन ये.
सकाळी सकाळी हे
नाही जरा थांब घ्या का नाही, गोमाता आहे की. हाय खाय काय करते?
काय करते आता? काय
मारत नाही ती, वज झाले वज झाले. टाक की वर तिथं, टाक टाक, असू द्या <laughs> मारत नाही ते.
टाक टाक ए जा लई की
सकाळी टाकले मग त्याला काय भूक लागत नाही काय?
मग काय
असं ते अर्धे चपातीत पोट भरतंय त्याला.
मारते ती.
सकाळी तीन चार टाकलेले येते ते आपलं देवाच्या इथे. बाबा किती दिलंय रे खायला हे? किती लाडू आहेत, वाळक घेवड्याची शेंग, ती कसली शेंग आहे, अजून भात. कांबळे ताई आपल्याला सिस्टमॅटिक वाढते. हो का भावानो, बघा ही मिरची <laughs> मिरची शिजवलेले लिंबू आहे.
शिजवलेली मिरची, लिंबू,
अजून काय ही कशाचं आहे मला काय कोबी दिसते, फ्लॉवर, हे काय ही हे घेवड्याची शेंग, भात, वाळकं, लाडू बघा किती ढेकभर.
फ्लावर आहे.
आता वाळकं आहे ती, एवढं वाळकं आहे ती तुम्ही का नाही खात जावा जरा. तिकडे वाळकं दाखव बघा, तुम्हाला भावानं दाखवतो किती वाळकं आहे ती बघा. अजिबात घरची काय करते ती खातच नाही ते. हे बघा बघा किती वाळकं, केळी, लिंबू, कोबी एवढं असून का नाही अजिबात त्याला काय करणार, शिळं करून घालवणार ही सगळी, पण खाणार नाही. लाडू बघा बघा आहे का, मी एकटाच खायला लागलोय, यातलं एक सुद्धा खाल्लं नाही. का थंडीने ह्यांना खाऊ वाटत नाही कोणाच ठाऊक. या वाहून जेवण करायला भरपूर आहे. लाडू लाडू मला लय आवडते बरं का खायला. आज भारी भारी एवढं स्पेशल स्पेशल डिशेस आहे खा खायला, पण थंडीनं काय एवढं जा जात नाही बरं का. तरी पण आपलं थोडं थोडं खायचं आणि निवांत बसायचं आता टी व्ही बघत. बघा भावानं, एवढे दिवस मी काकूच्या रानातले तुरी तुरी दाखवत होतो. काकून बघा तुरी बघा घरी आणून केवढ्या काढलेल्या आहे का, तयारच केली तुरी. चांगलं आहे, थंड थंड लागा लागले. <laughs> जावा जावा नीट करा.
बरं ते आहे वर आहे की मग वाळायसाठी.
वर घरावर किती टाकले, चार पाच पोती जर झाले त्या आरामात तुरी. ह्या वर्षी थंडी आहे ना भरपूर आहे, काय दिवसभर तर थंडी आहे ती आहे. आता बघा चार वाजले त्या, म्हणलं आता घरची चहा करतेली, तर सगळी तिकडे गेली, ती पाहुणे आली ती ना आत्याच्या इकडं. आमच्या भाचीला पोरगं झाले, मग ती पाहुण्यांना घेऊन यायला गेली, ती तिथंच बसली गप्पा मारत. आता बघू चार वाजले ते, आता कधी येईल तेव्हा चहा प्यायचा. मी म्हणतोय तू पाहुणे आणायला गेली का की आता?
हा
मला वाटलं आता पाहुण्यांना घेऊन येते का की म्हणलं आता चहाला. काय झालं?
नाही, पाहुणे लई बिजी आहे आता.
चला मग आपल्यासाठी चहा करा. अरे किती दुधात पाणी ओतलंय त्या, अरे लय पाणी झालं जरा, साखर टाक जरा जास्त, पाण्याचं प्रमाण जरा जास्त झालं त्याच्यात.
नाही.
पाहुण्यांसाठी एवढी कपट ठेवली ती, पण काय पाहुणे यायलाच तयार नाही. लेकरू झाल्यावर पाच दिवस ते करते ते कार्यक्रम, तसलं चालू आहे काय
हम्म हा सटवाई म्हणते ती त्यांच्या खाली आपल्या खाली.
सटवाई. हम्म. वा वा, मा मामा आलाय, मामा आलाय बघा पेढे घेऊन आज. कधी मामा झालाय तो काय, आठ दिवस झालं मामा होऊन. बघू मामाचं तोंड कसलं आहे. वा वा, हँडसम मामा आहे वा, पेढा घेऊन आलाय आता आठ दिवसात माझ्या अनिकेत भावाचा बा अजून अजून एक पेढा दे लवकर दे.
अनिकेतच अनिकेत अनिकेतचा आदितीचा
अच्छा पेढा एवढाच घेऊन आलाच आणि बॉक्स दाखवायला सगळं वाटून झालं.
आलो घेऊन पेढा दिलाय.
बरं असं हे दिलंय त्याच्यातच प्रेम आहे. असेल तू मामा झाल्याबद्दल अभिनंदन तुझं, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. माझा भाचा मामा झाल्यामुळे त्याला आलता पेढा घेऊन आलाय. काय चला चहा पिऊया.
काय चहा पी.
आई पण आली आता. ए ट्रे घेऊन भारी दिसायला लागली रे तू. <laughs> पाहुण्या पाहुण्यांना आणायला गेलते, पण ते तिकडंच त्यामध्ये पेढा खाते.
चहात खाऊ का पेढा?
काय बहिणीशांचं वेगळंच डोकं चालतंय आमच्या. म्हणलं आता पाहुण्यांना घेऊन येते म्हणलं, पण पाहुण्यांसोबतच गप्पा मारत बसले ते सगळे.
चहात पेढा आहे की चहा नको, आधी परत चहा प्यायली, आधी चहा पिन मग.
असू दे, चहा पिन मग नंतर पेढा खाऊ. थांबा थांबा थांबा, सगळ्यांच्या घरात जर असा टेलर असेल ना तर किती भारी होईल का नाही. सगळं बाहेर जाणारं पैसा वाचल, घरातल्या घरात सगळं शिवते ती. ही काय ठेवलं ही <laughs> आलेला पैसा, मशिनीचा पैसा ह्याच्यात ठेवायचा का गल्ल्यात? वाजायला लागलं की खरं <laughs> आहे की नाही?
पैसे
हां, ही कोणाची साडी आहे?
आईची.
आईची आहे. चांगलं आहे, बरं आहे. मग पैसे वाचवा असंच घरचं. जारचं पाणी प्यावं म्हटलं, ह्याच्यात जारचं पाणी ह्या घागरीत, ह्यात हापशाचं पाणी. एक दिवशी काय झालं, जारमध्ये पाणी वाटायला गेलो आणि नळ फिरवायला गेलो, ह्याचं ही टोपण आहे का, ही तुटलं आहे का, ही नुकसान झालं. त्याच्यामुळं चांगल्या जारमध्ये पाणी ठेवायचंच बंद झालं आता. कमॉन कमॉन यवा कमॉन, उठायला मदत करू का तुला? हां, तर म्हणलं ना संध्याकाळ झाली ना की असं जरा घरात बसत जा घ्यावा. थंडी सुटली आता. माझी आजी का ना ऐकतच नाही, थंडीचं सुद्धा स्वेटर बिटर घालून टकूचं घालून काय तशीच बसते काकडत आपलं बाहेर. थंडी सुटली घरात बसावं. होय कांबळे, थंडी सुटली म्हटलं म्हातारा माणूस आहे घरात बसावं. काय पातील घेऊन काय करते चहा?
चहा नाही स्वयंपाक.
हां, आउटर घालत नाही का तू आज? आउटर सकाळी घातलेला. दमानं दमानं बसा सावकाश.
बस खाली.
थंडीचं काय अजिबात टेन्शन नसते बघ. स्वेटर घातला टकूचं घातलं की झालं. आजीला आत बसवा, सगळी म्हणते ते आजीला आत बसवा, आजी आत बसतच नाही. थंडी असू दे दिवसभर तर उन्हात. आता सकाळी बघितले का तुम्ही दिवसभर उन्हामध्ये, कारण ह्या वर्षी मला वाटतंय एवढी थंडी ह्याच्या अगोदर कधी नव्हती जेवढी की ह्या वर्षी आहे काय. आणि आजी आहे ती दिवसभर मग उन्हात बसते आणि संध्याकाळी थंडी चालू झाली ना तरी बाहेर बसते. असो, आता संध्याकाळ झालेली आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत, बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.